महत्त्वाचे अपडेट. monsoon 2024चा सुधारित दुसरा हवामान अंदाज. नमस्कार शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो, मी नितीन काळे आपलं agricultur अँड हवामान या यूट्यूब चॅनलवर स्वागत स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण monsoon 2024चा सुधारित दुसरा हवामान अंदाज याबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, यापूर्वीच्या 2024चा प्राथमिक हवामान अंदाज या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होते की एल निनोचा प्रभाव कमी होऊन या हंगामात ला निना स्थिती राहणार आहे. तर त्या ला निना स्थितीमुळे यावर्षी सरासरीच्या 104% पाऊसमान राहण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभाग तसेच स्कायमेटने यावर्षी सरासरीच्या 106% पाऊसमान राहण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यात 5% एरर मार्जिनसुद्धा असू शकते. त्यामुळे 106% प्लस 5% बरोबर 111%सुद्धा पाऊसमान राहू शकतो किंवा 106%त 5% मायनस जर आपण पकडलं तर 101% सुद्धा पाऊसमान यावर्षी राहू शकतो. या दोन्ही परिस्थितीमध्ये मात्र यावर्षी पाऊसमान हे चांगले राहणार आहे याची दाट शक्यता आहे. कारण आज दिनांक 7 मे रोजी प्रशांत महासागराच्या पेरूजवळ विषुववृत्तीय समुद्र पृष्ठभागाचे तापमान हे 16 अंश डिग्री सेल्सिअसने कमी झाले आहे. म्हणजेच ला निना स्थिती निर्माण होण्यास सुरुवात झाली आहे. तसेच मित्रांनो, भारतीय monsoon वर परिणाम करणारे इतर घटक किंवा आपल्या monsoon ला सपोर्ट करणारे जे घटक आहे, जसे की IOD, तसेच monsoon चे उगमस्थान हिंदी महासागर आणि MJO हे सुद्धा या वर्षाच्या monsoon ला पोषक राहणार आहे. 2024च्या monsoon मध्ये महाराष्ट्रात सरासरीपेक्षा जास्त पाऊस राहण्याची शक्यता आहे. विशेषतः विदर्भ आणि कोकण किनारपट्टीचा भाग तसेच पश्चिम महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण हे इतर भागाच्या तुलनेत अधिक राहणार आहे. मराठवाड्यात मात्र पाऊसमान हे सरासरी इतके किंवा सरासरीपेक्षा थोडे कमी राहण्याची शक्यता आहे. संपूर्ण भारतातील हवामानाबाबत सांगायचे झाल्यास गुजरात व गुजरातकडील काही भागात हे पाऊसमान कमी राहणार असून उर्वरित भारतात पाऊसमान हे सरासरीच्या 106% किंवा 104% राहण्याची दाट शक्यता आहे. monsoon च्या समोरील पुढील चार्टमध्ये monsoon च्या 4 महिन्याच्या पाऊसमाना कसा असणार याची माहिती दिलेली आहे, ते आपण आता पाहून घेऊया. जून महिन्यात सामान्य monsoon ची स्थिती ही 50% असणार असून सामान्य monsoon पेक्षा कमीची स्थिती ही 50% असणार आहे. तसेच जुलै महिन्यात सामान्य monsoon 60% प्लस सामान्यपेक्षा जास्त monsoon 20% तर सामान्य monsoon पेक्षा कमीची शक्यता 20% राहणार आहे. ऑगस्ट महिन्यातसुद्धा पाऊसमान हे 70% सामान्य राहण्याचे असून सामान्यपेक्षा कमी पावसाची शक्यता ही 30% राहणार आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये थोडी पावसाची उघडीप राहण्याची दाट शक्यता असून सप्टेंबरमध्ये सामान्य पाऊसमानाची स्थिती ही 60% असणार आहे, तर सामान्य monsoon पेक्षा कमी पावसाची स्थिती ही 40% असण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, यावर्षी ऑक्टोबर महिन्यात परतीचा पावसाचा हा धोका राहणार आहे. ही माहिती आपण चार्टमध्ये बघू शकता. मित्रांनो, यावर्षी पाऊसमान सरासरीच्या 104% राहणार असून परतीचा पाऊससुद्धा जास्त होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे सोयाबीन तसेच तूर आणि कापूस पिकाच्या योग्य वाणाची निवड करावी. तसेच कोणत्या एकाच पिकाकडे न वळता सर्व पिकं पद्धतीचा समन्वय साधण्याचा प्रयत्न करावा. मित्रांनो, 15 मे नंतर monsoon च्या प्रगतीचा आलेख माहीत पडेल, तेव्हा अजून पावसाचे चित्र स्पष्ट होईल. मित्रांनो, जरी पाऊसमान जास्त असले तरी प्रत्यक्ष जून महिन्यातील monsoon च्या प्रगतीची स्थिती स्पष्ट झाल्यानंतर पेरणीची तारीख सांगितल्या जाईल, तेव्हा पेरणीची वा धूळ पेरणीची घाई करू नका. यानंतरचा monsoon 2024चा शेवटचा अंदाज 20 मेच्या पुढे दिला जाईल. तेव्हा शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपणास दिलेली माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता agricultur आणि हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.